सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
परभणी येथील खुनातील मुख्य संशयिताला nashikroad पोलिसांनी अटक केली आहे. स्टॉप अँड सर्च कारवाई दरम्यान चोरीची एक दुचाकी वाहनासह परभणी खुनामधील मुख्य संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. nashikroad police गस्त घालत असताना एकवीस मार्च रोजी रात्रीच्या वेळी गुन्हेशोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विजय टेमगर, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे आदी रेल्वे स्टेशन येथे स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना पोलिसांना बघून एक जण यू टर्न घेऊन पळून जात असताना शासकीय वाहनाने त्याचा पाठलाग करून विजय टेमगर व विशाल कुंवर यांनी त्यास ताब्यात घेतलंय. आज दिनांक बावीस मार्च रोजी दुपारी एक वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवनाथ विठ्ठल शिंदे, वय वर्ष एकोणावीस, राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी, सध्या गोसाईवाडी, nashikroad, Nashik असे ताब्यात घेण्यात आलेल्याचं नाव आहे. त्याच्या ताब्यातून मिळून आलेली दुचाकी वाहनाची खात्री केली असता सदर दुचाकी वाहनाबाबत nashikroad police ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार अनिल पवार हे करीत आहे. तपासादरम्यान अधिक विचारपूस केली असता संशयिताने परभणी शहरामध्ये एका इसमावर चाकूने हल्ला करून ठार मारल्याचे कबूल केले. तसेच सदर आरोपिताने परभणी शहरामध्ये अनधिकृत गावठी कट्ट्याने फायरिंग करून दरोडा टाकलेला असल्याचंही समोर आले. पोलीस अधीक्षक परभणी यांनी खुनातील आरोपीस पकडून देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देखील तीन महिन्यापूर्वी जाहीर केलेले होते. ताब्यात घेण्यात आलेला आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो परभणी पोलिसांना सुमारे तीन महिन्यांपासून गुंगारा देत होता. nashikroad police Thane गुन्हे शोध पथकाने आरोपीला शिताफीने ताब्यात घेऊन त्यास परभणी जिल्हा पोलिसांकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात दिले. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे आदींनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, Nashik.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.